बघा, तीन नळ ए बी सी एक टाकी सहा तासात भरतात. दोन तासांनी सी नळ बंद केला, दोन तासांनी सी नळ बंद केला तर ए बी हे नळ ती टाकी आठ तासात भरतात. तर एकटा सी नळ ती टाकी किती वेळात भरेल? नळ टाकी या घटकावर आधारित प्रश्न सोडवायचा कसा सर? ए बी सी टाकी सहा तासात भरतात, दोन तासांनी सी नळ बंद केल्यानंतर ए बी ती टाकी आठ तासात भरतात. म्हणजे इथं सहा आणि आठ यांचा प्रथमतः काय काढा? लसावी. बेत्री सहा बेचूक आठ. लसावी म्हणजे उभ्या सारणीतील सामायिक, आडव्या सारणीतील असामायिक अवयवांचा गुणाकार. ह्या सामायिक आणि या असामायिक. ओके, म्हणजे दोन गुणिला तीन गुणिला चार, बेत्री सहा चूक चोवीस भाग हे काय त्या टाकीची त्या टाकीची धारक क्षमता किंवा एकूण टाकी म्हणायला काय म्हणायचं सर? एकूण टाकी किंवा टाकीचे भाग. ओके, आता इथं प्रतितास कार्य लक्षात घ्या. प्रतितास कार्य एबीसी हे तिन्ही नळ ती टाकी सहा तासात आणि दोन तासांनी नळ सी बंद केल्यानंतर एबी हे नळ ती टाकी आठ तासात भरायचं काम करत आहे. मग आता पहिली गोष्ट, एबीसीचं प्रतितास कार्य काय बाबा याचा शोध घेणं क्रमप्राप्त. एबीसी हे तीन नळ एका तासामध्ये किती टाकी भरण्याचं काम करतात? टाकीचे एकूण भाग चोवीस, एबीसी ती संपूर्ण टाकी सहा तासामध्ये भरतात, म्हणजे हा भाग जातो चार न चार भाग टाकी भरण्याचं काम करतात. आता गणित काय म्हणते बघा, या एबीची आम्हाला प्रतितास कार्यक्षमता टाकी भरण्याची काढायची, शोधायची. तत्पूर्वी दोन तासांनी सी नळ बंद केला, याचा अर्थ दोन तास या तिन्ही नळांनी मिळून मिसळून सोबत टाकी भरण्याचं काम केलं. म्हणजे या तीन नळाचं कोण्या कोण्या ए बी आणि सी या तीन नळाचं दोन तासाचं टाकी भरण्याचं कार्य किती? ए बी सीचं दोन तासाचं टाकी भरण्याचं कार्य, टाकी भरण्याचं कार्य किती याचा शोध घ्या. किती तासाचं? दोन तासाचं. आता ए बी सी तीन नळ एका तासाला चार भाग एवढी टाकी भरतात. हा गुणाकार चार दोन्ही आठ भाग टाकी त्यांनी दोन तासात भरली. मग आता टाकी उरली किती? हा तिसरा प्रश्न. टाकी उरली किती बाबा भरायची बरं का, टाकी उरली किती भरायची. मग आता टाकीचे एकूण भाग चोवीस. बघा दोन तासामध्ये एबीसी या तीन नळांनी टाकीचे आठ भाग भरले. मग ही वजाबाकी करा, चोवीस मधून आठ गेले सोळा भाग उर्वरित. आता ही उर्वरित टाकी गणित म्हणते की ही उर्वरित टाकी म्हणजे हे सोळा भाग या एबी नळानं आठ तासात भरले. किती तासात भरले? आठ तासात. मग या एबी ची काय हो प्रति तास काय कार्यक्षमता, कार्यक्षमता इथं आम्हाला काढता येईल. लक्षात घ्या. हा भाग कसा जातो तर हा भाग जातो सर आठ दोन्ही सोळा, दोन नळ, म्हणजे ए बी हे दोन नळ प्रति तास दोन भाग याप्रमाणे टाकी भरतात. आता आम्हाला प्रश्न केला की एकटा सी नळ ती टाकी किती वेळात भरेल, त्यासाठी सी ची प्रतितास कार्यक्षमता काय याचा शोध घेणं कर्मप्राप्त. म्हणून ए अधिक बी अधिक सी, बघा इथं ए बी सी तासामध्ये टाकीचे चार भाग भरतात. हे ते तासाचं कार्य ए बी सीचं इथं मांडायचं. पैकी ए बी एका तासामध्ये टाकीचे दोन भाग भरतात, म्हणून ए बी एका तासात दोन भाग टाकीचे भरतात. ए बीच्या ठिकाणी हे दोन भाग आम्ही मांडू शकतो. अधिक सी समोर चार भाग. आता सी एकटा करा, चार भागाकडे जाताना हे दोन भाग लेकरांनो वजा स्वरूपात मांडावे लागतात. का तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत अधिक असेल वजा स्वरूपात दाखवावी लागते. हे सीचं कार्य, सीचं प्रति तास कार्य कशाचं हो तर टाकी भरण्याचं बरं का. कशाचं कार्य? टाकी भरण्याचं. लक्षात घ्या. आता हा सी एकटा ती टाकी किती वेळात भरेल, बरोबर आहे. हा जो प्रश्न विचारला, टाकीचे एकूण भाग किती? चोवीस, आणि सी ची प्रति तास कार्यक्षमता काय? दोन भाग. म्हणून हा भाग कसा जातो तर बारा न.
एकटा सी ती टाकी बारा तासात भरेल हे उत्तर प्राप्त होते. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठलीही स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. आम्ही दररोज असे असंख्य प्रश्न अभ्यासतो. मला असा प्रश्न पडतो की असे प्रश्न अनेक लेकरांना पडले असावेत, त्यांच्या काळजीपोटी हे सर्व प्रश्न मी अपलोड करतो. त्यांच्या हितार्थ शक्य झालं तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. गणितासंबंधी तुमच्या मनामध्ये असलेल्या शंका कुशंका तुम्हाला बिनधास्त विचारता येतील. गणिताची सरावामुळं, दररोजच्या सरावामुळं गणिताची भीती पळून जाईल, तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा विश्वास, हे वचन तुम्हाला देतो. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके, नळ टाकी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येतो. ओके.